गाठी त्या साईड.
हम्म. हे जरा बरं असे दाखव.
रात्री पाण्यात होता तो,
बर.
वरती कसा आला काय माहिती.
अशा दिसलं का?
वरती हा तिथं
गुंजाळवाडीमध्ये मला
गुंजाळवाडीमध्येच आहे, शेलकर मळा.
या ठिकाणी आलो आपण तुषार शेलकर यांच्या वस्तीवरती आलो आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी आपल्याला कॉल केला होता की हौद आहे, त्यांचा पाण्याचा हौद आहे आणि पाण्याच्या हौदाच्या कडेला एक साप बसला. त्यांनी सांगितलं सुरुवातीला तो पाण्यात होता, नंतर तो वरती आलाय आणि इथे तो बसलाय आणि समोर इथे पाहिले की सापाची अगदी अस्पष्ट जागा आपल्याला दिसते, फार क्लिअर दिसत नाही. तर तो बिनविषारी वर्गामधला साप आहे, त्याला पाणदिवड, वॉटर स्नेक किंवा विरुळा असं म्हणतात. आणि पाण्यातला तो साप आहे. आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहिलं तर शेती वगैरे, झाडे आहेत आणि अशा प्रकारचे साप आता पावसाळ्यामध्ये भरपूर निघतात. परंतु अशा प्रकारे हौदामध्ये येणं ही अशा घटना फार दुर्मिळ असतात की हौदामध्ये एखादा साप पडला आहे आणि पाण्यातला साप असल्यामुळे तो पाण्यामध्ये बरेच दिवस राहिला असणार आहे आणि आता तो कडेला येऊन बसला आहे. त्याला आपण सुरक्षित घेऊन आलो, नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ. पण कधी कधी असे साप मात्र कुठेही बसू शकतात. त्याला या ठिकाणी त्याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात. परंतु इथे बघितलं असेल की सापाची अगदी थोडीशी बाजू आपल्याला दिसते. त्या सापांविषयी सगळी जर माहिती असेल तर ते सापाच्या जवळ जाणं, शक्यतो जवळ जायचं नाही, पण जर माहिती असेल तर हरकत नाही. परंतु अशा पद्धतीने म्हटलं सापाचा थोडासा जरी आपला भाग दिसला तरी आपल्याला कळलं पाहिजे तो साप कोणता आहे. तर इथे तुम्हाला दिसतंय की विरुळ आहे, त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण व्हिडिओमध्ये जसं बघताय असं व्हिडिओ बघून मात्र सापांच्या जवळ जायचा प्रयत्न पण करायचा नाही.
घर कुठे आहे म्हणून?
जांभूळ खायला कुणीच नाही.
कोण आहे तिथं?
मी आता गेले होते, म्हणलं देवा त्यांना सारी माती नाही भरेल, ते खाली पडलेली.
हा, ते नाही,
बाहेरच्या साईडने कागद घातलेले होते, ते काढले का?
ते काढायचे का? राहून द्यायचे.
काय काही.
तिकडून कागद टाकलेली.
कुठलं? पक्का घातला कागद, पक्का घातला कागद नाही काळी.
हम्म? हॅलो हॅलो,
आला आला.
इकडं आलं. हॅलो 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 हॅलो,
थांबा थांबा, येऊ द्या. हे मोठं आहे.
मोठा आहे चांगलं. लय भारी.
काय कोणता साप आहे?
मोबाईलवर.
इथे दिसतंय तुम्हाला की वॉटर स्नेक आहे आणि वॉटर स्नेक तसे चिडखोर साप असतो. आणि समोर तुम्हाला इथे दिसतंय की त्याची अंगावरची डिझाईन आहे, समोर तुम्हाला दिसते चिडखोर साप आहे.
चावतंय का?
चावण्याचा नेहमी ते प्रयत्न करत असतात आणि कातीवरती आलेला हा साप आहे. त्याच्या अंगावरती मिल्की मोड दिसते आपल्याला. आणि अशा प्रकारे कात जर व्यवस्थित सापाची निघली नाही आणि लांबून जर पाहिलं तर बरेच लोक असं म्हणतात की सापाच्या अंगावरती केस असतात, तर केस नाही आहे, ती कात व्यवस्थित निघत नाही. डोळे मोठे आहेत, नाकपुडे तुम्हाला दिसतंय व्यवस्थित. आणि त्याच्या अंगावरती चेक्सचे डिझाईन आहे, चौकटी डिझाईन आहे, त्याच्यामुळे त्याला चेकर्ड किलबॅक या नावाने ओळखलं जातं. पोटाकडची बाजू थोडीशी ऑफ व्हाईट आहे, फिकट पिवळसर रंगाची आहे. आणि शेपटी जशी विषारी सापांची जाडसर असते तशी या सापाची शेपटी जर आपण पाहिली तर थोडी जरा बऱ्यापैकी आपल्याला तिथे बोचर दिसल्यासारखी वाटते, पण बोचर नाही, त्याला टोक आहे, पण हे सर्वसामान्यांना मात्र समजत नाही.
हा मुख्यत्वे पाण्यामध्ये राहणारा साप आहे, त्याच्यामुळे त्याला Water snake किंवा Checkered Keelback या नावाने संबोधलं जातं. पाण्यामध्ये राहत असल्यामुळे बेडूक, मासे आणि बाहेर आला तर उंदीर, पाली त्याचं प्रमुख खाद्य आहे. आणि त्याच्या पोटाकडची बाजू जर आपण पाहिली तर बऱ्याच दिवसापासून कदाचित कातीवरती आल्यामुळे त्याला खाद्य मिळालेलं नाही आहे. थोडंसं तो स्टार्वेशनमध्ये आणि असा उपासमारीमध्ये साप असतात ते लवकर ते चिडतात. त्याच्यामुळे तुम्हाला दिसतं याला घेतोय थोडीशी ताब्यात आणि जिथे पाणथळ जागावर असेल पाणी अशा ठिकाणी त्याला आपल्याला रिलीज करावं लागणार आहे.
माहिती का?
इथे आपण एक किट वापरले आणि बॉक्सचा वापर करून की त्याला लॉक्स आहेत, अशा प्रकारे बॉक्सचा वापर करून त्याला आपण सुरक्षित घेतो ताब्यात, की जेणेकरून ताब्यामध्ये घेताना आपल्याला सुरक्षितपणे घेता येतो आणि सोडताना सुरक्षितपणे सोडता येतो. त्यामुळे याला बॉक्सचा वापर करून आपण घेतोय ताब्यात नंतर निसर्गामध्ये सोडून.
चालू करू. अ, आज सकाळी अ, आम्ही बघितलं तर हौदामध्ये साप ऑलरेडी पडलेला होता. त्याला जायला थोडी जागा होती, पण त्या जागेतून आतमध्ये पडलेला होता. तर आम्ही रात्री बघितल्यानंतर आम्ही थोडं त्याला हे करून ठेवलं, अ, साईडने पॅक करून ठेवलं आणि सकाळी अ, गिरी सरांना सकाळी फोन केला अ, केला होता, तर ते दहा ते पंधरा मिनिटामध्ये आले होते. ते आल्यानंतर त्यांनी स- प्रथम बघितलं स सर सर्व पद्धतीने की कुठे लपलाय, काय लपलाय. त्या पद्धतीने त्यांनी अ, थोडी जागा ॲडजस्ट करून, त्यात जागा नव्हती तरी पण त्यांनी ॲडजस्ट करून अ, हे करून तो काढला आणि पकडला. अशा पद्धतीने एकदम व्यवस्थितपणे सरांनी अ, साप पकडला आणि व्यवस्थित अ, त्याचा सुरक्षितपणे स्टोअर करून त्याला जंगलात सोडून देणार आहे सर.
तुषार शिरतार यांच्या राहत्या घराजवळ जो आपल्याला विरुळा सापडला होता, या विरुळ्याला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.